होळी रे होळी पुरणाची पोळी, अजिबात पुरण न वाटता मऊ लुसलुशीत तोंडात जाताच विरघळणारी, मैदा न वापरता भरपूर सारण भरलेली, अजिबात न फाटता टम्म फुगलेली पुरणाची पोळी आज आपण करणार आहोत. नमस्कार मंडळी, Yogita Danve Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पातळ आवरणाची कडेपर्यंत सारण पसरलेली पुरणपोळीची रेसिपी पाहणार आहोत. आजची पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला जर आवडली तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी दोन कप हरभऱ्याची डाळ घेतली आहे. हरभरा डाळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ धुण्या अगोदर मी ही निवडून घेतली आहे. यामध्ये जर काही कचरा असेल किंवा हिरवी डाळ असेल तर ती काढून टाकायची आहे. हरभरा डाळ आता मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ही डाळ आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी भिजू द्यायची आहे. डाळ अशी भिजू घातल्यामुळे ती लवकर शिजते, त्यामुळे वेळ आणि गॅस दोन्हींची बचत होते. आता इथे अर्धा तास झालेला आहे. डाळसुद्धा आपली चांगली भिजलेली आहे. आता आपण ही शिजायला घालूया. आज आपण डाळ कुकरमध्ये शिजवणार आहोत. कुकरमध्ये शिजवल्यामुळे डाळ पटकन शिजली जाते. पाण्यासकट आपल्याला ही डाळ यामध्ये घालायची आहे. सुरुवातीला डाळ ही निथळूनच मग घालायची आहे. पाणी आपण इथे मोजून घेणार आहोत. यातलं जे पाणी आहे ते आपण फेकून न देता यामध्येच घालणार आहोत. आपण दोन कप डाळ घेतली होती, त्यासाठी इथे चार कप पाणी घालणार आहोत, कारण मला कटाची आमटीसुद्धा करायची आहे. पुरणपोळीला रंग छान यावा यासाठी अगदी चिमूटभर इथे आपण हळद वापरणार आहोत आणि एक चमचा तेल वापरायचा आहे, त्यामुळे डाळ लवकर शिजते. इथे तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर कुकरच्या चार शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत किंवा तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे शिट्ट्या करून घेऊ शकता. डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. इथे मी अडीच कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कारण मला इथे थोड्याच पुरणपोळ्या करायच्या आहेत. बाकीचं पुरण हे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आपण दोन कप डाळ घेतली होती, त्यासाठी चार कप गव्हाचं पीठ घ्यायचं. हे अगदी बरोबर प्रमाण आहे, त्यामुळे पीठसुद्धा शिल्लक राहत नाही आणि पुरणसुद्धा शिल्लक राहत नाही. हे पीठ मी वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे, अजिबात मैदा वापरलेला नाहीये. तुम्हाला हवं तर वापरू शकता. पिठामध्ये आपण मीठ घातलं आहे आणि एक कप पाणी घेतलं आहे, त्यामध्ये अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. पिठामध्ये डायरेक्ट हळद न घालता अशी पाण्यामध्ये हळद घालायची, त्यामुळे पुरणपोळीला असा एकसारखा रंग येतो. पिठामध्ये जर घातली ना तर कुठे कुठे हळद लागते आणि कुठे नाही, त्यामुळे शक्यतो पाण्यामध्येच अशी हळद घालायची आहे.
पिठामध्ये आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर जे हळदीचं पाणी आपण तयार केलेलं आहे ते थोडं थोडं करून पीठ सैलसर मळून घ्यायचं आहे. आपण अडीच कप पीठ घेतलं होतं, त्यासाठी एक कप एवढं पाणी मला लागलेलं आहे आणि पीठ आपल्याला सैलसरच मळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली पुरणपोळीसुद्धा अगदी छान तयार होते. इथे आता थोडंसं तेल घालूया आणि पुन्हा एकदा हे पीठ मळून घेऊया. इथे मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. या पद्धतीचं पीठ आपल्याला पाहिजे आहे, त्यामुळे अजिबात ते पाण्यामध्ये तिंबत वगैरे ठेवण्याची गरज पडत नाही. आता आपण याला झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. कुकरसुद्धा आपला गार झालेला आहे. झाकण उघडून पाहूया. डाळ अगदी आपली इथे छान शिजलेली आहे. आता डाळ आपण चाळणीवर घालूया, म्हणजे आमटीसाठी येळवणी मिळेल. एक कढई ठेवली आहे, त्यावरती purnaachi चाळण ठेवलेली आहे आणि शिजलेली डाळ त्यामध्ये घातली आहे, त्यामुळे सर्व पाणी खाली निथळेल. आमटीसाठी आपल्याला डाळ लागणार आहे, त्यासाठी इथे मी दीड पळी डाळ आमटीसाठी काढून घेणार आहे. पुरण करण्यासाठी आज आपण मिक्सर किंवा पुरणाची जाळी वापरणार नाहीये. अगदी सोपी पद्धत दाखवणार आहे की ज्यामुळे तुमचं पुरण दहा मिनिटात तयार होणार आहे. या पद्धतीचा स्मॅशर माझ्याकडे आहे. हवं तर तुम्ही या पद्धतीने जाळीवर ठेवून सुद्धा पुरण बारीक करून घेऊ शकता, पण मी आज पुरणाची जाळी वापरणार नाहीये. तर सर्व जी डाळ आहे ती मी कुकरमध्ये घातलेली आहे. आता स्मॅशरच्या साहाय्याने सर्व जी डाळ आहे ती आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा आपण काय करतो, गूळ आणि डाळ एकत्र करतो आणि नंतर बारीक करून घेतो, पण तसं न करता अशी ही डाळ अगोदर बारीक करून घ्यायची, त्यामुळे पुरण अगदी सहज लवकर तयार होतं. तुम्ही बघू शकता स्मॅशरच्या साहाय्याने डाळ अगदी बारीक वाटली गेलेली आहे. यासाठी तुम्हाला मिक्सर किंवा पुरण यंत्र अजिबात वापरायची गरज नाहीये. स्मॅशरने सगळी डाळ व्यवस्थित बारीक होते. जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर तुम्ही एखाद्या ग्लासने किंवा तांब्याने सुद्धा हे पुरण बारीक करून घेऊ शकता. आता यामध्ये आपण गोडासाठी गूळ वापरणार आहोत. दोन कप डाळ होती तर त्यासाठी इथे आपण दोन कप गूळ वापरणार आहोत, किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता यामध्ये दोन चमचे साखर घालूया. कोणत्याही गोडाच्या पदार्थात जर तुम्ही गूळ घालणार असाल तर त्यासोबत दोन चमचे साखर नक्की घाला, त्यामुळे चव जास्त छान लागते. आता डाळ, साखर, गूळ व्यवस्थित एकत्र करून घेऊया. गॅसवर ठेवायचं नाही, अगोदरच आपल्याला हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा पुरण नक्की बनवून पहा, अगदी झटपट तयार होतं. आता लाईट, पुरण यंत्र, पुरणाची जाळी नसली तरीसुद्धा पुरण अगदी सहज आणि पटकन बारीक होणार आहे. पुरण बनवण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. तसेच ही पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा.
सगळं आपण आता छान व्यवस्थित एकत्र करून घेतलं आहे. आता कुकर गॅसवर ठेवायचा आहे, म्हणजे गूळ जो आहे तो व्यवस्थित मेल्ट होईल. थोड्याच वेळाने पहा गूळ मेल्ट झालेला आहे. पुरण जे आहे ते आपलं पातळ झालेलं आहे. चमच्याने याला सारखं हलवत राहायचं, नाहीतर पुरण खाली लागू शकतं. पुरण आपलं छान घट्ट तयार झालेलं आहे. जर यामध्ये उलटनं उभं केलं तर ते उभं राहतं, म्हणजे पुरण आपलं अगदी छान तयार झालं आहे हे समजावं. उलटनं उभं करताना मात्र पुरण व्यवस्थित एका ठिकाणी गोळा करायचं आणि नंतर उलातनं ठेवायचं आहे. उलटनं उभं राहिलं म्हणजे याचा अर्थ पुरण अगदी परफेक्ट झालं आहे हे ओळखावं. आता हे पुरण एका भांड्यात काढून थंड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता पुरण आपलं अगदी छान असं तयार झालेलं आहे, अगदी बारीक असं आहे. अजिबात याला पुरण यंत्राने किंवा पुरणाच्या जाळीने बारीक करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही पुरणाच्या जाळीवर बारीक करून घेऊ शकता. पुरण हे गरम आहे त्यामुळे थोडंसं तुम्हाला हे पातळ दिसत आहे, कारण आपण कुकरमधून डायरेक्ट हे कढईत घातलेलं आहे. जसं जसं ते थंड होईल तसं ते घट्ट होईल. यामध्ये विलायची पावडर, सुंठ पावडर आणि जायफळ किसून घेतलेलं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. आता हे जे पुरण आहे ते थोडंसं थंड होऊन देऊ, म्हणजे ते थोडंसं घट्ट होईल. एका ताटामध्ये काढून घेऊया. पीठसुद्धा इथे आपलं छान भिजलं गेलं आहे. यामध्ये आता एक चमचा तूप घालायचं आहे आणि पीठ एकदा छान मळून घ्यायचं आहे. यामुळे पुरणपोळी खायला अगदी छान लागते. तुम्ही पाहू शकता मैदासुद्धा न वापरता पीठ आपलं अगदी छान असं तयार झालेलं आहे. अगदी लवचिक आहे, त्यामुळे कितीसुद्धा पुरण भरलं तरीसुद्धा तुमची पोळी फाटणार नाही. पीठसुद्धा इथं आपलं छान तयार झालेलं आहे, पुरणसुद्धा थंड झालेलं आहे. आता आपण पुरणपोळ्या तयार करायला घेऊया. चपातीचा गोळा घ्यायचा, एक पुरणाचा सुद्धा गोळा घ्यायचा आहे. चपातीच्या गोळ्यापेक्षा थोडासा इथे मी पुरणाचा गोळा मोठा घेतलेला आहे. हाताला थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि त्याची अशी पारी करून घ्यायची आहे. खोलगट असं वाटीप्रमाणे आकार द्यायचा आहे. बाजूच्या ज्या कडा आहेत त्या थोड्याशा पातळ ठेवायच्या आहेत. पारी तयार झाल्यानंतर पुरणाचा गोळा घालायचा आणि पुरण असं खाली खाली दाबत जे पीठ आहे आपलं ते वरती घ्यायचं आहे. पुरण असं बोटाने दाबायचं आणि पीठ वरती ओढत न्यायचं आहे. थोडंसं कोरडं पीठ टाकायचं, त्यामुळे पिठाचा गोळा व्यवस्थित बंद होतो. पिठाचा गोळा व्यवस्थित बंद करून घ्यायचा, नाहीतर पुरण हे बाहेर येऊ शकतं. वरती आलेलं जे टोक आहे ते पिठालाच लावून घ्यायचं आहे. थोडंसं सुकं पीठ लावायचं आहे आणि अगोदर दाबून घ्यायचं, त्यामुळे पुरण सगळीकडं व्यवस्थित पसरलं जातं. आता लाटण्याने हळूवार पुरणपोळी लाटून घ्यायची आहे.
अगोदर मध्यभागी आणि नंतर कडाने लाटून घ्यायची, त्यामुळे सगळीकडे पुरण व्यवस्थित पसरलं जातं आणि कडा नंतर लाटल्यामुळे कडासुद्धा जाड होत नाही. पुरणपोळी अशी अगदी पातळ तयार होते. बऱ्याच वेळा पुरणपोळी लाटताना उचलली की ती फाटते, त्यामुळे या पद्धतीने पोलपट फिरवायचा, त्यामुळे सगळीकडून व्यवस्थित पुरणपोळी लाटता येते. इथे हलक्या हाताने मी पुरणपोळी छान लाटून घेतलेली आहे. तवा सुद्धा आपला गरम झाला आहे. पुरणपोळी यावर घालूया. पुरणपोळी भाजताना गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. बारीक जर केला तर पुरणपोळी व्यवस्थित भाजली जाणार नाही. वरची बाजू थोडीशी सुकली की दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटून घ्यायचं आहे. यावर आता तूप घालूया. तुम्ही इथे तुपाऐवजी तेल सुद्धा वापरू शकता. इथे आपली छान फुग्यासारखी टम्म पुरणपोळी फुगलेली आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात कुठेही फाटलेली नाहीये. पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घेऊया. एकदम सुरेख रंग आला आहे आपल्या पुरणपोळीला. दोन्ही बाजूने छान पुरणपोळी भाजून घेतली आहे. आता पुरणपोळी काढून घेऊया. याच पद्धतीने आपण दुसरी सुद्धा पुरणपोळी करून घेणार आहोत. पारी करून घ्यायची, त्यामध्ये पुरणाचा गोळा घालायचा, थोडं थोडं दाबून पीठ वरती घ्यायचं आणि पिठाचा गोळा व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. जास्तसुद्धा कोरडं पीठ लावू नका, नाहीतर पुरणपोळी ही कडक होऊ शकते.
ते.
पुरणपोळी आपण छान भाजून घेऊया. बऱ्याच वेळा पुरणपोळीला पीठ जर कमी लावलं तर ती पोलपटला चिकटते, त्यामुळे मी एक ट्रिक सांगणार आहे की ज्यामुळे तुमची पुरणपोळी पोलपटला अजिबात चिकटणार नाही. पुरणपोळी दोन्ही बाजूने अगदी छान टम्म फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने तुम्ही पुरणपोळी एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. तर या पद्धतीने असं उपरणं किंवा एखादा कपडा पोलपटला बांधून घ्यायचा आणि पुरणपोळी लाटून घ्यायची आहे, त्यामुळे तुमची पुरणपोळी अजिबात पोलपटला चिकटणार नाही. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. याच पद्धतीने आपण सर्व पुरणपोळ्या करून घेणार आहोत. इथे आपल्या सर्व पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. आता प्लेटमध्ये सर्व ठेवून घेऊया. मऊ लुसलुशीत तोंडात जाताच विरघळणारी इतकी छान अशी पुरणपोळी आपली तयार झाली आहे. ओठाने सुद्धा खाऊ शकाल इतकी मऊसूद झाली आहे. तेलाचा अजिबात जास्त वापर न करता, मैदा न वापरता, पुरण यंत्र, मिक्सर, पुरणाची जाळी असं काहीही न वापरता अगदी दहा मिनिटात आपण पुरण वाटून घेतलेलं आहे. पीठसुद्धा आपण छान मळून घेतलं होतं, त्यामुळे तेलाचा सुद्धा इथे आपण वापर केलेला नाहीये. आजच्या पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा.
वा.
रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, तसेच मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यासोबत नक्की शेअर करा. चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.